Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. तलवाडा ग्रामपंचायतच्या नाकर्तेपणामुळे आज ग्रामपंचायतचा सफाई कामगार मसू अडागळे यांचे पिण्याच्या पाण्याची मोटर चालू करत असताना लाईटला चिटकून निधन झालं. तलवाडा ग्रामपंचायत अंबिकानगर वार्ड क्रमांक 4मध्ये पाणीपुरवठा विभाग या विभागासाठी कुठलाही ठराव नसताना सफाई कामगार मसू अडागळे सरपंचपती यांनी पाणीपुरवठ्याकडे पाठवले असता पाणीपुरवठा करणाऱ्या गावठाण नजीक सार्वजनिक बारव या ठिकाणाहून आंबेडकर नगरला पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी मसू अडागळे यांनी जाऊन मोटार चालू करण्यास गेला असता तुटलेल्या वायराची जोडाजोड करत असताना तुटलेल्या वायराचा अचानक त्याच्या हाताला शॉर्ट लागून त्याचा जागीच मृत्यू झाल्याने गावामध्ये एकच खळबळ उडाली आहे. त्यांच्या नातेवाईकामध्ये आक्रोशाचं वातावरण निर्माण झालं असून ग्रामपंचायतचा हलगर्जीपणा सफाई कामगार मसू अडागळे यांच्या जीवावर बेतला आहे. मोटार चालू करण्यासाठी विद्युत मीटर नसून डायरेक्ट डीपीतून आकडे टाकून हा विद्युत पुरवठा जोडून मोटार चालू करत असताना मसू अडागळे यांचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार काल मोटर चालू करण्यास गेला असता ते पाणी अंबिकानगरमधील नागरिकांना पिण्यासाठी न वापरता देवीतंडा येथील रस्त्याच्या कॉन्क्रिटिंग कामासाठी पाणी वापरण्यात येत होतं, असंही नागरिकातून बोललं जात आहे. सरपंचपतीकडून रोडच्या कामावर सफाई कामगारांना पाणी मारण्यासाठी पाठवले असता सरपंचपतीचा मनमानी कारभार करत कर्मचाऱ्याच्या जीवावर बेतला आहे. दुपारी मोटर चालू असतानाच दुपारी मोटर चालू करण्यास गेला तेव्हा मसू अडागळे हा घरी परत आलाच नाही. त्याच्या नातेवाईकाने त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र सकाळी त्याचा मृतदेह सार्वजनिक बारव या ठिकाणी आढळून आल्याने गावामध्ये सर्वत्र दुःखाचं वातावरण पसरलं आहे. जोपर्यंत तलवाडा ग्रामपंचायतवर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हा मृत्यूदेह ताब्यात घेणार नाही असं नातेवाईकाकडून बोलले जात आहे. याची सर्व माहिती तलवाडा पोलीस स्टेशनला मिळताच त्या ठिकाणी कर्मचारी उपस्थित होऊन सदरील प्रेत हे पोस्टमार्टमसाठी तलवाडा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणण्यात आलं आहे, अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
यहाँ भी धोखा है हो, एक बार भी यहाँ पे पानी भरने को आते थे। धोखा आते थे। हे खाली बघा ना गेट.
आपण पाहतात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. आज गेवराई तालुक्यातील तलवाडा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जी काही आज अनुचित अशी घटना घडली, जी की घटना सर्वांच्या मनाला एक विकल्प लावून गेली आहे, तोच म्हणजे तलवाडा ग्रामपंचायतचा एक पाणी पुरवठा सोडणारा एक व्यक्ती कर्मचारी या ठिकाणी स्वतः ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे त्या ठिकाणी आता मी स्वतः समक्ष पाहिलं आहे आणि त्या मीटरचा जो रेडिंग आहे ती मीटरचा वायर त्या ठिकाणी मीटर नाही आहे, त्या ठिकाणी डीपीला आकडे टाकले जातात, आकडे टाकल्यानंतर त्या कर्मचाऱ्याची कसल्याही प्रकारच्या त्या ठिकाणी निगा केली जात नाही. अशा संदर्भात आज एक घडीची जी घटना घडलेली आहे ती घटना म्हणजे एक दुर्दैवी घटना म्हणायला लागेल. ती फक्त आणि फक्त ग्रामपंचायतच्या नाहरतकामुळे, त्याला फक्त सरपंच जबाबदार नाही तर प्रत्येक ग्रामपंचायतचा प्रत्येक सदस्य आणि ग्रामपंचायतचा ग्रामविकास अधिकारी हे देखील तितकाच जबाबदार आहे, जो की त्यांच्या नाहरतेपणामुळे आज लोकांचा जीव जाण्याचा त्या ठिकाणी पायरी झाली. या ठिकाणी सर्व मातंग समाजातील जो काही व्यक्ती होता, जो काही मसू आडागळे नावाचा व्यक्ती पाणी सोडणारा कर्मचारी आहे, तो कर्मचारी आज त्याच्या त्या बारवा ठिकाणी लाईटला चिटकून त्या ठिकाणी मोटर चालू करण्यासाठी गेला असता त्या ठिकाणी लाईटला चिटकला गेला आणि त्याचं तिथं निधन झालं. या संदर्भात पूर्ण मातंग समाज या ठिकाणी आरोग्य केंद्रामध्ये उपस्थित झाला आहे आणि उपस्थित झाल्यानंतर सगळ्यांनी एक आक्रोश केलेला आहे, जो की आक्रोश झाल्याच्या नंतर प्रत्येकाला न्याय भेटण्यासाठी या ठिकाणी बहुजन वंचित जे कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी त्यांनी एक आवाज उचलला आहे, जो आवाज ग्रामपंचायतच्या प्रत्येक कर्मचाऱ्यावर आणि प्रत्येक सर्व बॉडीवर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी बहुजन क्रांतीचे जिल्हाध्यक्ष आहेत त्या ठिकाणी त्यांनी जो आवाज उठवला आहे. काय सांगाल तुम्ही आज
मी तुम्हाला जर मला जर काही अडचण
या ठिकाणी फोनवरती कॉन्टॅक्ट चालू आहे, स्वतः SP साहेबांना गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी बोलवले आहे आणि जर गुन्हा दाखल झाला नाही तर हा समाज त्या व्यक्तीची जी काही बॉडी आहे ती ताब्यात घेणार नाही, हे असं सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी बोललं जात आहे. या ठिकाणी पूर्णपणे आपण पाहू शकतो दादा रोकडे या ठिकाणी काय सांगाल तुम्ही, आज जे काही तलवाडा ग्रामपंचायतच्या जो नाहस्तकामुळे आज कर्मचाऱ्याचा जीव गेलाय, या संदर्भात आपला समाज आज कुठपर्यंत आक्रोश राहिला आणि आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
तलवाडा ग्रामपंचायतच्या भोगर कारभाराला आणि मनमानीला एवढं गाव वैतागलेलं आहे. आज एक एवढी दुर्दैवी घटना घडलेली आहे की त्या मसू आडागळे नामक व्यक्तीला एक परिवार आहे आणि त्या परिवाराचं पालनपोषण करण्यासाठी तो ह्या तलवाडा ग्रामपंचायतमध्ये नाली सफाई कामगार म्हणून होता, परंतु ग्रामपंचायतने कुठला ठराव न घेता त्याला त्या ठिकाणी पाणी पुरवठ्यावर त्याला रुजू केलं आणि आज 5-6 महिन्यापासून त्याला कुठलंही ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्याला पेमेंट दिलेलं नाही. एवढंच नाही तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून देवी तांड्याला जो ह्याचा काम चालू आहे
जलजीवन मिशन.
आपल्या त्या तांड्या वस्तीचं, तर त्या तांड्या वस्तीच्या कामावर क्युरिंग करण्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्याला त्या ठिकाणी मोटर चालू करायला पाठवलं आणि त्या ठिकाणी त्याचा त्या तारेला चिटकून त्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे.
या ठिकाणी ज्या बारवाच्या ठिकाणी आपण जी मोटर चालू करण्यासाठी त्या कर्मचाऱ्याला पाठवलं, त्या ठिकाणी तुम्हाला त्या मीटर उपलब्ध दिसलं का? त्या ठिकाणी मीटर होतं का?
कशाचे मीटर सर? तिथं बघा ना, जागोजागी आज सुद्धा तिथं पाणी भरायला येणाऱ्या महिला सुद्धा आम्हाला आता तिथं परिस्थिती बघितली, ती सुद्धा आता शंका वाटायला लागली की तिथे एखादी महिला चिटकून तिचा बी अंत होतो काय म्हणून, अशी परिस्थिती त्या ठिकाणी सार्वजनिक आडावर त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालेली आहे.
आता तुम्ही प्रशासनाला काय मागणी करताल, नेमकी मागणी कशी असेल आणि समाजाला तुमच्या माध्यमातून न्याय भेटू शकतो?
प्रशासनाने सरळ सरळ जर आमच्या म्हणण्याप्रमाणे जर त्यांनी ग्रामपंचायतवर मनुष्यवधाचा जर गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही हे प्रेत आमच्या ताब्यात घेणार नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही एवढ्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि त्याला हे पोलीस प्रशासन आणि फक्त ग्रामपंचायत जबाबदार असेल अशी मी आपल्या माध्यमातून त्यांना एक विनंती करतो किंवा एक घोषणा देतो.
या ठिकाणी प्रशासनाने जोपर्यंत कारवाई करून तोपर्यंत ही जी मयत झालेल्या व्यक्तीची बॉडी ताब्यात घेतली जाणार नाही असं प्रत्येक समाजाच्या बांधवाकडून बोलले जात आहे. मात्र प्रशासन आता नेमकं कुठल्या कोणत्या पद्धतीने कारवाई करत आहे आणि या मयत व्यक्तीच्या नातेवाईकांना त्यांच्या कुटुंबांना कसा न्याय देते याच्यासाठी सगळं समाज बांधव ह्या ठिकाणी सर्व गावातील सगळं जाती धर्मातील लोक या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि सगळ्यांची एकच मागणी आहे की प्रशासनाने जोपर्यंत मनुष्यबळाचा ग्रामपंचायतवर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या ठिकाणी बॉडी हलवली जात नाही. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा बहुजन सैनिक महाराष्ट्र. सोनू कॅमेरामॅन सोनूसोबत मी सुरेश गांधी, बीड, तलवाडा.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.